हा काही गायवाडा नाही तर ही आहे मनसगाव ग्रामपंचायतची इमारत. याला कुलूप लागलेलं असून हे कुलूप नेहमीच लागलेलं असते, कारण ग्रामसेवक दररोज येत नाही. गावातील लोकांना काही काम असलं तर शिपायाला विचारावं लागतं की साहेब केव्हा येतील, त्याच वेळेस ती कामे होतात. तर ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या उदासीनतेमुळे गावामध्ये विकास कामे खोळंबलेली असून गावात जाणारा मुख्य मार्ग अनेक वर्षापासून रखडलेला असून शाळकरी विद्यार्थी देखील याच मार्गाने येतात. याच्यावरच थांबता येणार नाही तर गावातील सर्व नाल्यांवरचे धाबे याच्यावरच थांबता येणार नाही तर गावातील सर्व नाल्यांवरचे धापे तुटलेले आहेत. गावांमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत देखील मोठा भ्रष्टाचार झालेला असावा अशी गावातील लोक म्हणतात. तर स्वच्छतेकरिता केंद्र शासन आणि राज्य शासन एवढा मोठा गलगंड खर्च करत असून देखील गावांमधील जी शाळा आहे त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शौचालयाची अतिशय दयनीय अवस्था दिसते. शाळेमधील संपूर्ण पटांगण चिखलाने भरलेले दिसते, तर अंगणामध्ये देखील संपूर्ण तुटफूट झालेले असून हेडमास्तरांनी वारंवार ग्रामसेवकांना सांगितले असता ग्रामसेवक त्याकडे कानाडोळा करतात. एवढ्यावरही थांबता येणार नाही. मंदिर आणि मस्जिदला जाण्याकरिता सुद्धा मार्गाची अतिशय खराब अवस्था आहे. कोरोना काळामध्ये लाखो रुपये खर्च करून देखील ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे कोरोना काळामध्ये लाखो रुपये खर्च करून देखील ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे आयुष्यमान भारत या आरोग्य केंद्राची अतिशय दयनीय अवस्था आहे. संपूर्ण काचे तुटलेली फुटलेली आहेत, तर आतमधील असलेली अनेक वस्तूंची तुटाफूट झालेली आहे. याही पुढे स्पष्ट बहुमत आणि महिला राज असून देखील गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही. वारे येथील धरणाच्या वालवरूनच हे गावकरी पाणी आणतात, जेव्हा की गावालगतच पूर्णा नदी वाहत राहते.
ग्रामीण भागाच्या विकासासाठी शासनाकडून करोडो रुपयाचा निधी येतो, परंतु काय तो निधी खरोखर योग्य मार्गी लागतो? जेव्हा आम्ही अशा ग्रामीण भागांमध्ये फिरलो त्यावेळेस आम्हाला असं दिसलं की हा निधी खरोखर योग्य मार्गी लागत नसावा, म्हणून येथे असं म्हणावं लागते, गाव तसं चांगलं, परंतु ग्रामसेवकांनी त्याला वेशीला टांगलं.
एकंदरीत विकास कामाच्या नावाखाली गावामध्ये फक्त लाईट आणि नाल्या काढणे एवढेच होत आहे. केंद्र शासनाकडून डिजिटलायझेशन केल्यानंतर देखील या ग्रामपंचायतीमध्ये मिळालेला कम्प्युटरचा संच दिसत नाही. शासनाकडून एवढा मोठा भरगच्च निधी येऊन एवढा मोठा गलगंड पगार घेऊन ग्रामसेवक करतात तरी काय, हे पाहणे गरजेचे आहे.
वर्ष म्हटल्यापेक्षा आता सध्या तीन वर्ष नवीन सत्ता स्थापन झालेलं आहे ग्रामपंचायतमध्ये. तर या तीन वर्षात गावाचा जो लेखाजोखा विकास कामाचा हा फक्त असा आहे की गावात लाईट लावणे आणि नाल्या काढणे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. आणि जे दोन कामं पडले फक्त ते दलित वस्ती योजनेचे आहेत. आणि बाकीचे सत्तावीस ग्राम ग्रामसभेच्या याच्यात जी माहिती मिळाली त्याच्यात सत्तावीस लाखाचे कामं मंजूर झालेले आहेत, पण अजून त्याचं इस्टिमेट वगैरे काहीच तयार नाही आहे, काहीच नाही आहे. जे पंधरा वित्त आयोगात जे सत्तावीस लाख रुपये मंजूर झाले याचा अजून काहीच कामाचं वाटचाल नाही आहे. आणि जे रस्ते जे बाकी आता मंजुरात झालेले आहेत हे आमदार निधी किंवा खासदार निधी पंचवीस अतिरिक्त समजा राज्य सरकार याच्या योजनेतून कोणते नवीन कामं असे कधी आलेले नाही आहेत. भ्रष्टाचाराचा लेखाजोखा अजून बघितला नाही आहे मी, पण भ्रष्टाचारापेक्षा कसं आहे की कामच आणण्याची ओढ कोणाला लागलेली नाही आहे. आता बाकीचे गावं पाहतो आम्ही, तिथं विकास कामं एवढे चांगले चालू आहेत की त्यांचं नाव राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि एक तालुक्यातलं मोरगा दिग्रस ते तर केंद्र सरकारमध्ये पात्र ठरलं विकास कामासाठी. पण या गावात एवढं गाव सुविधायुक्त असल्यावरही इथं विकास कामाचं काहीच वाटचाल नाही आहे. पशुवैद्यकीय दवाखाना तर इथं नाहीच आहे, ज्याची गरज आहे, कारण की इथून जवळपास सात ते आठ किलोमीटरवर पशुवैद्यकीय दवाखाना आहे.
केंद्र गुरुवारीच चालू राहणार. नाही समजे.
इतक्यापर्यंत आजारी जनावर आपण नेऊ शकत नाही आणि तिथं याची गरज आहे. त्याचा विषय असा आहे की त्याची दयनीय अवस्था आहेच आणि त्याची हराशी पण कमी पैशात होते, परंतु कसं आहे की ग्रामपंचायतनं त्यात पुढाकार घेऊन आजपर्यंत त्याच्यासाठी काहीही हालचाल केलेली नाही आहे. आणि तिथं जे काम आता जे ओट्याचे कामं झालेले आहेत आठवडी बाजाराचे, त्याच्यावर देखभाल दुरुस्तीच्या अंतर्गत कोणतंच काम केलेलं नाही आहे. ऑफिसला त्यांचा असा दिवस निश्चित नाही राहत, तर आपल्याला ग्रामपंचायतवर जावं लागते आणि ते सुद्धा जे शिपाई आहे त्यांच्याजवळून माहिती घ्यायला लागते, ग्रामसेवक येतात का, येत असले तर मग आपल्याला तिथं हजर राहावं लागते.
निश्चित.
रंगरंगोटी करता सामान दिलं आपले आणि तसंच काही कपाट वगैरे दिलेत, काही इतर साहित्य दिलेत त्यांनी.
हां हां बरं बरं मला एक गोष्ट सांगा, शाळेची इतकी पर हां ग्रामपंचायत हां
हां, चटया वगैरे हे ते खुर्च्या. हां, मी ग्रामसेवक साहेबाशी बोललो, दोन वेळेस बोललो, तर ते करणार आहे एक दोन दिवसामध्ये. हे जे समोरचं जे थोडंफार आहे हेच ते करणार आहे त्यांनी सांगितलं.
हां
किती दिवसापासून फुटलेलं आहे ते?
हे आता जवळपास तीन चार महिने झाले आता एवढ्यामध्ये खूप झाले. हो, शौचालय बी दुरुस्त करून देतो म्हणे.
स्वच्छ म्हणजे शौचालय किती दिवस वर्षापासून खराब आहे?
ते तर बऱ्याच दिवसापासून खराब आहे.
मग
एक.
म्हणजे कसं ते आता थोडंसं की ते दुरुस्ती करून देणार आहेत ते.
नाही.
ते आहे बरोबर आहे, पण ते दुरुस्त करून देतो म्हणे. का हो सर, आपण त्यांना कल्पना दिली, दुरुस्त करून देतो म्हणे की नाही साहेब? हो. दुरुस्त करून देतो.
Mahendra Mishra, Vidarbha news, Shegaon.